नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे एक सुंदर अशी छोटीशी बॅग बनवणार आहे. त्याचा मेजरमेंट आहे अठरा बाय दहा इंच. तर याला मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि इथे दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि गोल शेप द्यायचा आहे त्याला. कटिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत दहा बाय तीनच्या, त्याला अस्तरी घेतलेला आहे मी. त्यानंतर हे बेल्टसाठी घेतलेली आहे पट्टी, ही तीन बाय अठराची आहे. तर बेल्ट शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर ही दहा बाय तीनची पट्टी आहे, ती आपण अस्तर लावून घेणार आहोत. त्यावर परत दुमडून शिलाई घ्यायची आहे आपल्याला. दाबटीप घ्यायची आहे. तसंच दुसरी पट्टी पण शिवत आहे मी. त्यानंतर बेल्टला मी डबल शिलाई घेत आहे. त्यानंतर या कपड्याला आपल्याला मध्य काढून तिथं थोडं मार्किंग करायचं आहे. मध्यापासून दोन्ही साईडला एक एक इंच अंतर सोडून एक एक इंचावर तिथे आपल्याला चून घ्यायची आहे. पट्टी बरोबर ठेवून मापाप्रमाणे आपल्याला तेवढी चून घ्यायची आहे. तर दुसरा पीसही तसा शिवून घेतला आहे मी. त्यानंतर इथं आपल्याला बेल्ट लावायचे आहेत. दोन्ही साईडनं आपल्याला अडीच अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे.
दुसऱ्या पीसला आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. बेल्ट लावल्यानंतर आपल्याला ही तीन बाय दहाची जी पट्टी आहे काढलेली आपण ती लावून घ्यायची आहे. दोन्ही पीसला या पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत. सुंदर आपली अशी बॅग तयार होत आहे ही. आता आपण उलटवून आपल्याला आतून शिलाई घ्यायची आहे. सरळ पूर्ण राऊंड अशी शिलाई घ्यायची आहे. खूपच सुंदर अशी ही आपली बॅग तयार होत आहे. पाहू शकता आपण उलटवून बघू शकतो, इथे बॅग पूर्ण झालेली आहे. तर ही छोटीशी बॅग आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.